आणि आजच्या भागात आपण आलो आहोत वाघबीळ गावामध्ये. वाघबीळ गावामध्ये येण्याचं निमित्त म्हणजे लवकरच नवरा माझा नवसाचा ह्या चित्रपटाने जे महाराष्ट्राला वेड लावलं होतं त्या चित्रपटाचा पार्ट टू येत आहे, तो म्हणजे नवरा माझा नवसाचा टू. या चित्रपटामधलं एक गाणं नुकतंच प्रदर्शित झालं आणि ते गाणं आपल्या ठाण्यातल्या या मंदिरामध्ये शूट झालं. त्यासाठी मी इथे आलो. ते मंदिर कोणतं आहे तुम्हाला बघायचं आहे? नमस्कार, मी राजेश यशवंत घाग म्हणजेच तुमचा लाडका राजघाग आणि आजच्या भागात आपण आलो आहोत वाघबीळ गावामध्ये. वाघबीळ गावामध्ये येण्याचं निमित्त म्हणजे लवकरच आपला नवरा माझा नवसाचा टू हा चित्रपट रिलीज होणार आहे. या चित्रपटातलं एक गाणं नुकतंच प्रदर्शित झालं. त्या गाण्यामध्ये जे मंदिर दाखवलं गेलं ते एक्झॅक्ट हेच मंदिर आहे जे तुम्ही माझ्या मागे बघताय. आता ठाण्यामधल्या मंदिरामध्ये शूटिंग झाले म्हणजे हे मंदिर तर दाखवलंच पाहिजे. त्यासाठी मी आलोय वाघबीळ गावामध्ये. तसं बघायला गेलं तर हे मंदिर हनुमानाचं आहे, चित्रपटामध्ये गणपतीचं दाखवलंय, पण हे मंदिर फार सुंदर आहे. जेव्हा नवरा माझा नवसाचा हा चित्रपट आला होता त्याच्यानंतर गणपतीपुळेला गर्दी प्रचंड वाढली होती. आता नवरा माझा नवसाचा टू हा चित्रपट येतोय, त्या चित्रपटाचं शूटिंग या मंदिरामध्ये झालं, त्यामुळे मला अशा एक्सपेक्टेशन आहेत की इथेही गर इथे सुद्धा गर्दी तेवढीच वाढेल आणि जास्त वाढेल. त्यासाठी आज हे तुम्हाला मंदिर मी दाखवण्यासाठी इथे स्पेशली आलेलो आहे.
आता या मंदिरापर्यंत तुम्हाला पोहोचायचं असेल तर ठाणे स्थानकावरून एकावन्न नंबरची वाघबीळला जाणारी बस पकडायची आणि वाघबीळ गाव या स्टॉपला उतरायचं आणि तिथून फक्त एक मिनिट चालतच तुम्ही या मुख्य मंदिराजवळ पोहोचू शकता. गेटच्या बाहेरूनच तुम्हाला लक्ष वेधून घेणारं हे मंदिर नजरेस पडतं. मी सुद्धा लोखंडी गेटमधून मंदिराच्या परिसरात प्रवेश केला. आत प्रवेश केल्यानंतर माझ्यासमोर होतं सुंदर मंदिर. ठाण्यातल्या या मंदिरात आजपर्यंत अनेक हिंदी आणि मराठी सिरियल्सचं शूटिंग झालंय आणि होणार का नाही, या मंदिराची भव्यताच अशी आहे की कोणीही या मंदिराच्या प्रेमात पडेल. हे मंदिर आत गावात असल्यामुळे ना इथे प्रेक्षकांचा त्रास ना गर्दीचा त्रास, त्यामुळे निवांत इथं शूटिंग होत असतं. म्हणून अनेक चित्रपट निर्मात्यांची या मंदिराला पसंती आहे. म्हणूनच जेव्हा नवरा माझा नवसाचा टू या चित्रपटातील एका गाण्यासाठी मंदिराची गरज होती तेव्हा सचिन पिळगावकर यांनी ठाण्यातल्या या मंदिराची निवड केली.
प्रत्येक व्हिडिओमध्ये दरवेळी कोण ना कोणतरी आपल्याला सोबत करत असतं. आजच्या व्हिडिओमध्ये आपल्यासोबत आहे आपले एक सबस्क्रायबर भावेश आणि आपला यूट्यूबर मित्र स्वप्नील, याच्या चॅनलचं नाव आहे लर्न विथ सदाशिव. त्याला याच्या आधी पण तुम्ही माझ्या चॅनलवर खूप साऱ्या व्हिडिओजमध्ये बघितलं असेल. आज ते दोघंही आपली सोबत करण्यासाठी या व्हिडिओमध्ये आलेले आहेत.
मंदिराच्या परिसरात उजव्या बाजूला भव्य पिंपळाचं झाड आहे, तर डाव्या बाजूला तुळशी वृंदावन आहे. मंदिराला एकूण चार कळस आहेत. त्यातले तीन हे गर्भगृहाचे आहेत तर एक सभामंडपाचा आहे. गर्भगृहाच्या तीनही कळसावरती भगवा फडकत आहे. मंदिराच्या छतावरती ओम स्वस्तिक यांचं डिझाईन आहे, तर चारही कोपऱ्यांवरती वाघाच्या पूर्णाकृती छोट्या प्रतिमा स्थापित केलेल्या आहेत. मंदिराच्या आत जितकी जागा आहे त्यापेक्षा जास्त जागा मंदिराच्या बाहेर सुद्धा आहे. इथे बसण्याची सुद्धा सोय आहे. मंदिराचा परिसर बघून झाल्यानंतर आता वेळ होती मंदिरात प्रवेश करण्याची. मंदिरात प्रवेश केल्यानंतर नजरेस पडतो तो भव्य सभामंडप. हा सभामंडप जवळपास अठरा ते वीस खांबांवरती उभा आहे. वीस खांबांवर स्थापित केलेल्या या सभामंडपाचं वेगळेपण म्हणजे या सभामंडपाला कोणतीही भिंत नाही, त्यामुळे हवा खेळती राहते आणि मंदिरात प्रकाशसुद्धा भरपूर येतो. कदाचित हेच एक कारण असावं ज्यामुळे अनेक चित्रपट निर्मात्यांना हे मंदिर शूटिंगसाठी आवडतं. सभामंडपाचा गोलाकार घुमट तर नव्यानेच प्रेमात पाडतो. श्रावण महिना चालू असल्यामुळे ग्रामस्थांकडून मंदिरामध्ये अध्यायपठण चालू होतं.
खंडामणी किष्किंधेसी जाई ते क्षणी पोचली यमा.
या मंदिरात एकूण नऊ देवतांच्या मूर्त्या स्थापित आहे, त्यामुळे तुम्हाला एकाच ठिकाणी अनेक देवदेवतांचं दर्शन तुम्हाला घडतं. सगळ्यात पहिले आपल्याला दर्शन घडतं ते श्री लक्ष्मी आणि विष्णू भगवान यांचं. तिथूनच बाजूला आपल्याला दर्शन घडतं श्री काळभैरव यांचं. काळभैरव यांच्या बाजूलाच आई महालक्ष्मी यांचं मंदिर आहे. जर तुम्ही नीट बघितलं तर तुम्हाला महालक्ष्मीच्या नावाआधी श्री असं लिहिलेलं दिसेल. तुम्हालाही प्रश्न पडलाच असेल ना की देवाच्या नावापुढे श्री ऐकलंय पण देवतांच्या का? तर त्याचं उत्तर असं की मुळात श्री या शब्दाचा अर्थच लक्ष्मी असा होतो. श्री हे माता लक्ष्मी यांचंच एक नाव आहे. विष्णू पुराणामध्ये माता लक्ष्मी यांचा उल्लेख श्री असाच केलेला आहे. तिथेच बाजूला आपल्याला पालखी सुद्धा नजरेस पडते. आई महालक्ष्मी यांचं मनोभावे दर्शन घेतलं आणि गर्भगृहातून बाहेर आलो. बाहेरच प्रथम पूज्य श्री गणेशाचं दर्शन घडतं.
गणेशाचं दर्शन घेऊन झाल्यानंतर मंदिराच्या मुख्य गर्भगृहाकडे प्रवेश केला. या मुख्य गर्भगृहामध्ये हनुमानाची मूर्ती स्थापित केलेली आहे. जवळपास पाच ते साडेपाच फूट उंच अशी ही हनुमानाची मूर्ती आहे. मूर्तीच्या एका बाजूला पितळी भव्य गदा ठेवलेली आहे, तर दुसऱ्या बाजूला भली मोठी समई ठेवली आहे जी अखंड तेवत असते. इथल्याच एका ग्रामस्थांनी मला असं सांगितलं की ही मूर्ती त्यांना दर्यात मिळाली आणि मग त्यांनी तिची इथे स्थापना केली. आता ही गोष्ट कितपत खरी आहे हे माहीत नाही आणि मी कोणत्याही प्रकारच्या सत्यतेबाबत दावासुद्धा करत नाही, पण ही एक माहिती होती जी मला मिळाली, ती मी फक्त शेअर केली तुमच्यासोबत. आणि मुळात या मूर्तीचं स्वरूप बघून तर वाटतंयच की ही मूर्ती फारच जुनी आहे. मुख्य गर्भगृहातून बाहेर आल्यानंतर बाहेरच आपल्याला दत्तगुरूंचं दर्शन घडतं. आता आपण तिसऱ्या गर्भगृहात जाणार आहोत, पण त्याआधीच आपल्याला बाहेरच नंदी महाराजांचं दर्शन घडतं. आता नंदी महाराज बाहेर आहेत म्हणजे समोर कोण असेल हे सांगायलाच नको. अगदी बरोबर. आता आपण जाणार आहोत महादेवांचं दर्शन घ्यायला. तिसऱ्या गर्भगृहात प्रवेश केल्यानंतर आपल्याला दर्शन घडतं शिवलिंगाचं. हे शिवलिंग इतर शिवलिंगांपेक्षा थोडंसं मोठं आहे. हे शिवलिंग जेव्हा मी नीट बघितलं तेव्हा मला त्याच्यावरती साप विराजमान दिसला. या शिवलिंगाच्या वरती पंचमुखी साप नजरेस पडतो, तर मागे त्रिशूळ, डमरू, रुद्राक्ष याचंही दर्शन घडतं. मंदिरात फारशी गर्दी नसल्यामुळे बराच वेळ महादेवाचं दर्शन घडलं, त्यामुळे अगदी पाहिजे तितका वेळ निवांत दर्शन घेतलं मी.
आज माझ्यासोबत यूट्यूबर स्वप्नील सुद्धा आहे. स्वप्नील स्वतः शिवभक्त आहे, त्यामुळे त्यांनी त्याच्या गळ्यातल्या रुद्राक्षाला शिवलिंगाचा स्पर्श करून घेतला आणि मंत्रोच्चार चालू ठेवला आणि नंतर त्यांनी तो रुद्राक्ष पुन्हा धारण केला. महादेवाचं दर्शन घेऊन झाल्यावरती बाहेर आलो. दरवाजावरतीच शिव, पार्वती, श्री गणेश, कार्तिकेय आणि नंदी यांचा एक फोटो नजरेस पडतो, तर तिथेच बाजूला मा काली यांचा फोटोचं सुद्धा दर्शन घडतं. त्यानंतर आपल्याला संत ज्ञानेश्वर माऊलींचं सुद्धा दर्शन प्राप्त होतं. तर बाजूलाच आपल्याला भगवान श्रीराम, माता सीता, बंधू लक्ष्मण आणि बजरंग बलीचं सुंदर दर्शन सुद्धा घडतं. या एकाच मंदिरात आपल्याला अनेक देवतांचं दर्शन घडतं. सांगायचं झालंच तर दिवाळीत लक्ष्मीपूजन सुद्धा इथेच, तर हनुमान जन्मोत्सव सुद्धा इथेच, गणेश चतुर्थी सुद्धा याच मंदिरात, तर महाशिवरात्री सुद्धा याच मंदिरात, दत्त जयंतीला पण इथेच दर्शन घ्यायचं, तर रामनवमीला सुद्धा इथेच दर्शन घ्यायचं. आजूबाजूला इतकी मानवी वस्ती असताना सुद्धा या मंदिरामध्ये एक वेगळी शांतता होती. नवरा माझा नवसाचा टू या चित्रपटातील गाण्याचं चित्रीकरण जेव्हा इथं तीन दिवस चालू होतं ना, तेव्हा सुद्धा या चित्रीकरणामध्ये कोणीही अडथळा आणला नाही. त्यासाठी वाघबीळ गावाचं कौतुक करावं तितकं कमी. नवरा माझा नवसाचा टू हा चित्रपट तुम्ही नक्की बघा, पण ठाण्यातल्या या मंदिराला सुद्धा नक्की भेट द्या. हे मंदिर कदाचित जास्त लोकांना परिचित सुद्धा नसेल. मराठी सिरियलमध्ये हमखास हे मंदिर खूप वेळा दाखवलं गेलंय, पण कोणालाही हे माहीत नसेल की हे मंदिर आपल्या ठाण्यामध्ये आहे. आता या व्हिडिओनंतर तुम्हाला माहीत झालंच असेल या मंदिराबद्दल, मग नक्की या वाघबीळ गावात येऊन या मंदिराला भेट द्या. काय मग येताय ना ठाण्याला?
वाघबीळ गावातील हनुमानाचं हे मंदिर जर तुम्हाला आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्हाला जर या व्हिडिओच्या बाबतीत, या मंदिराच्या बाबतीत जर तुम्हाला काही सजेशन्स द्यायचे असतील किंवा इतर माझ्या सगळ्या व्हिडिओंच्या बाबतीत जर तुम्हाला काही सजेशन्स द्यायचे असतील तर खाली दिलेल्या इंस्टाग्राम I डीवरती मला नक्की संपर्क साधा आणि तिथे तुम्ही मला कॉलही लावू शकता. तुम्हाला माझ्यासोबत जर व्हिडिओमध्ये फीचर व्हायचं असेल तर तुम्ही त्यासाठी सुद्धा मला इंस्टाग्रामवरती संपर्क साधू शकता. चला तर मग भेटूया पुढच्या एका नवीन भागामध्ये. तोपर्यंत हसा फिरा करत राहा माझ्या हा राजघाट इथेच घेतो तुमची रजा. धन्यवाद.